तुमची पैशांची समस्या कायमची सुटू शकते असा एक प्रभावी उपाय आहे. फक्त तो उपाय श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने करायला हवा. या उपायासाठी कुठलाही खर्च करायची गरज नाही. अगदी हा उपाय स्त्री पुरुष लहान मोठं कोणीही करू शकतं. साधा सोपा सरळ उपाय आहे, पण हा उपाय 100% परिणाम दाखवणारा आहे असाच हा उपाय करणाऱ्यांचा अनुभव आहे. प्रस्तावना खूप झाली हो, उपाय काय ते तर सांगा. चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर व्हावी, आपल्या घरात आर्थिक संपन्नता यावी, घरातल्यांची आर्थिक प्रगती व्हावी, घरात असणारी पैशाची चणचण दूर व्हावी, कर्ज फिटावं, कर्जमुक्ती व्हावी, या सगळ्या गोष्टींसाठी आणि मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रीसुक्ताने माता लक्ष्मीची स्तुती करावी असं देववाणी ऋग्वेद आपल्याला सांगतो. आता तुम्ही म्हणाल की हे श्रीसुक्ताचं आम्ही खूप वेळा ऐकलंय की श्रीसुक्त म्हणा म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न होते, पैशाच्या समस्या सुटतात, पण श्रीसुक्तामध्ये असं काय आहे, काय एवढे चमत्कारिक स्तोत्र हे आहे? त्याचबरोबर खरंच हे परिणाम दाखवतं का, हे कधी म्हणावं, कसं म्हणावं, याचे काही नियम आहेत का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे श्रीसुक्त म्हणजे काय? तर सूक्त म्हणजे स्तुतीपर स्तोत्र. ऋग्वेदात माता लक्ष्मीची छंदबद्ध स्तुती ज्या श्लोकांमध्ये केलेली आहे त्या सर्व श्लोकांचं संकलित रूप म्हणजेच श्रीसुक्त स्तोत्र होय. श्रीसुक्त हे ऋग्वेदातील सिद्ध मंत्र आहेत ज्यांची एकूण संख्या 16 आहे. हे मंत्र ऋग्वेदातील असल्यामुळे प्रत्येक मंत्राला चमत्काराचं वलय आहे, ज्याद्वारे मानवाला अपार धनसंपत्ती प्राप्त करणं शक्य आहे. भक्तिमय आणि पूजनीय भावासहित रोज सकाळी माता लक्ष्मीची आराधना किंवा नियमित विधीपूर्वक श्रीसुक्ताचं पठण केलं असता तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच दूर होतात आणि शुभवार्ता सुद्धा तुम्हाला प्राप्त होतात. तुमच्या कामात मोठं यश मिळू लागतं, आर्थिक लाभ होतात. इतकंच नाही तर ऋग्वेदानुसार श्रीसुक्ताने माणसाचं कल्याण होतं यात तिळमात्र शंका नाही. हो, पण याचा अर्थ कुठलेही कष्ट न करता दे रे हरी खाटल्यावरी असं काही होईल असं अजिबात नाही. बऱ्याचदा आपण कष्ट करत असतो, प्रयत्न करत असतो, पण योग्य संधी आपल्यापर्यंत येत नाही, योग्य मार्ग आपल्याला सापडत नाही. अशा सगळ्या समस्यांवर आपल्याला उपाय मिळतो हे नक्की. कधी कधी कुंडलीत ग्रहच असे असतात की प्रतिकूल परिस्थिती आपल्यासाठी निर्माण होते, त्याचबरोबर हालाकीच्या परिस्थितीतून जावं लागतं. अशा वेळी जर तुम्ही श्रीसुक्ताचं नियमित पठण केलं तर सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. अगदी ग्रहदोष, वास्तुदोष, कुठल्याही प्रकारचा दोष असू द्या, हे सर्व दोष दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते. आपल्यालाच असं नाही तर आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा सुखसमृद्धीचा आशीर्वाद माता लक्ष्मीकडून मिळतो. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की श्रीसुक्ताच्या वाचनाचे काही नियम आहेत का किंवा श्रीसुक्त कधी म्हणावं? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की श्रीसुक्ताच्या वाचनाचे वेगवेगळे नियम आहेत. म्हणजे तुम्ही कशा प्रकारे श्रीसुक्ताचं अनुष्ठान करणार आहात त्यावर त्याचे नियम अवलंबून आहेत.
म्हणजेच काय, तर जर तुम्हाला रोज श्रीसूक्त एकदा पठण करायचंय तर त्याच्यासाठीचे नियम वेगळे, आठवड्यातनं एकदा म्हणणार असाल तर त्याच्यासाठीचे नियम वेगळे, किंवा तुम्ही अनुष्ठान करून श्रीसूक्त म्हणणार असाल तर थोड्याफार फरकाने नियम वेगळे येतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, मनामध्ये श्रद्धा भक्ती हवी. मनोभावे कोणत्याही नियमात श्रीसूक्ताचं वाचन किंवा पठण केलं तर माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो, यात काही शंकाच नाही. फक्त हे करत असताना तुमच्या कष्टांची, प्रामाणिकपणाची आणि मेहनतीची जोडसुद्धा या सगळ्याला द्यायची आहे. आता वळूया नियमांकडे. श्रीसूक्त वाचनाचा साधा सोपा सरळ नियम म्हणजे रोज सकाळी किंवा संध्याकाळी शरीर स्वच्छ करून पूर्ण शांत मनाने देव्हाऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावून नियमित श्रीसूक्त वाचल्यास धन, धान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर या सगळ्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मी घरात टिकते. आता जर तुम्ही म्हणाल की आम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी शक्य नाही बुवा, कुठल्या तरी एका वेळेला म्हणू शकतो, तरी सुद्धा चालेल. कुठलीही एक वेळ निवडा, सकाळी किंवा संध्याकाळी, पण माता लक्ष्मी समोर गाईच्या तुपाचा दिवा लावून शांत मनाने दिवसातनं एकदा जरी तुम्ही हे श्रीसूक्त रोज न चुकता म्हटलात तरी सुद्धा हे स्तोत्र परिणाम दाखवतं. महिला वर्गांनी अडचणीचे 4 दिवस मात्र सोडून द्यायचे आहेत. हे झालं रोज म्हणण्याबद्दल. पण जर तुम्हाला साप्ताहिक अनुष्ठान करायचं असेल तर काय करायचं? साप्ताहिक अनुष्ठान करण्यासाठी सप्ताहाच्या सुरुवातीला म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीला माता लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. चौरंगावर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा घरात उपलब्ध असलेले कुलस्वामिनीचे टाकसुद्धा तुम्ही मांडू शकता. गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि रोज संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान वाचायला बसायचं. देवीची पूजा करून मग वाचन सुरू करायचं. असे सप्ताहाचे 6 दिवस करून 7व्या दिवशी 16 वेळा श्रीसूक्त आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आणि मग नैवेद्य दाखवून त्या साप्ताहिक पूजेची सांगता करायची. असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे एक मार्ग आहे रोज एकदा म्हणणं किंवा सकाळ संध्याकाळी म्हणणं, हा एक मार्ग झाला, किंवा तुम्ही साप्ताहिक पूजा मांडून साप्ताहिक वाचन करू शकता. आता हेही तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही नियम करू शकता की दर शुक्रवारी तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त पठण करणार आहात. दर शुक्रवारी मग श्रीसूक्त 16 वेळा म्हणायचं आहे. या प्रकारे तुम्ही कुठलंही अनुष्ठान निवडू शकता आणि श्रीसूक्त वाचन करायला सुरुवात करू शकता. खास करून पौर्णिमेला श्रीसूक्त 16 वेळा आवर्जून म्हणावं, कारण माता लक्ष्मीसाठी पौर्णिमा तिथी महत्त्वाची आहे आणि त्या दिवशी श्रीसूक्ताचं पठण करणं लाभदायक ठरतं. आता बघूया श्रीसूक्ताचे फायदे काय काय आहेत. श्रीसूक्त हे एक वैदिक सूक्त आहे, वेदमंत्र आहे, त्यामुळेच त्या मंत्रात एक विलक्षण चैतन्य आहे. आपल्या नियमित वाचनाने आपल्याला त्याचा भरपूर फायदा होतो. घरातली नकारात्मकता निघून जाते, घरात नेहमी प्रसन्न वातावरण राहतं. जर घरात कटकटी भांडणं होत असतील तर श्रीसूक्ताच्या नियमित वाचनाने या सगळ्या गोष्टी दूर होऊन घरात आनंदी आनंद येतो.
घरातल्या सगळ्याच सदस्यांची मनं शांत आणि प्रसन्न होतात. श्रीसुक्ताच्या या प्रकारे नियमित वाचनाने आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळायला लागतं. घरात धनाची आवक वाढते. घरात आजारपण राहत नाही. जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायात सुद्धा वृद्धी होते. व्यवसाय चालत नसेल तर श्रीसुक्ताचं अनुष्ठान अवश्य करावं. नोकरी करत असाल तर पदोन्नतीचे योग जुळून येतात. पगार वाढ होते. कोणत्याही कारणाने घरात पैसा येतो आणि टिकतो. अचानक धनलाभाचे योग सुद्धा जुळून येतात. आता जर तुमच्यावर खूप कर्ज आहे आणि ते कर्ज फिटावं अशी तुमची इच्छा असेल तर कर्जबाजारीपणापासून मुक्ती मिळण्यासाठी श्रीसुक्ताचं रोज सकाळी 21 वेळा पठण करावं. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर बसून तुपाचा दिवा लावून रोज सकाळी 21 वेळा श्रीसुक्त म्हटल्याने कर्जमुक्ती होते. तुमच्यापैकी अनेक जणांची जर आता अशी अडचण असेल की आम्हाला श्रीसुक्त कसं म्हणायचं ते माहीत नाही, तर अगदी सोपा साधा मार्ग आहे. कुठलंही अनुष्ठान सुरू करण्याआधी श्रीसुक्त म्हणायला शिका. कसं म्हणायचं तर श्रीसुक्त इंटरनेटवर उपलब्ध आहे. ते ऐकून ऐकून त्या शब्दांची सवय करून घ्या. ऐकताना श्रीसुक्ताचा टेक्स्ट अर्थात लिहिलेलं श्रीसुक्त तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. कुठला शब्द कसा म्हणायचा आहे ते ऐका, डोळ्यासमोरून घाला, म्हणण्याचा सराव करा, प्रॅक्टिस करा. मग एकदा चांगल्या उच्चारांसह श्रीसुक्त चांगल्यापैकी म्हणता यायला लागलं की मग तुम्ही श्रीसुक्ताचं अनुष्ठान करायला सुरुवात करा. पण सुरुवातीला शिकायला तुम्हाला एक 7-8 दिवस द्यावे लागतील. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे लक्षात ठेवा. काही मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कष्ट ओतावेच लागतात. एकदा चांगल्या प्रकारे श्रीसुक्त म्हणता यायला लागलं की तुम्ही त्याचं अनुष्ठान करू शकता आणि माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घेऊ शकता. जय महालक्ष्मी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.